नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतराव पाटील यांच्या कामावर सभासदांचा विश्वास. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार प्रचंड मतांनी विजयी. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्यानं विजयी झालेत. विरोधी कारखाना बचाव पॅनलच्या उमेदवारांना कमी मतं मिळाली, त्यांना दोन हजार मताचा आकडा देखील गाठता आला नाही. निकाल जाहीर होताच गणपतराव पाटील गटाचे कार्यकर्ते, समर्थकांनी हलगी, कैताळ, तुतारीच्या निनादात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत विजयोत्सव साजरा केला. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळांच्या एकवीस जागेसाठी निवडणूक जाहीर झाली होती. या दरम्यान बिगर ऊस उत्पादक व संस्था गटातील संचालकांच्या दोन जागा आणि अवर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती गटातील संचालकाची एक जागा अशा तीन जागा बिनविरोध झाल्या. हे तिन्ही संचालक श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचेच उमेदवार आहेत. संचालक मंडळातील अवर्ग उत्पादक सभासद गटातील संचालक मंडळाच्या अठरा जागेच्या निवडीसाठी कारखाना कार्यस्थळावर मतदान झालं होतं. कारखान्याच्या सव्वीस हजार सातशे सव्वीस सभासद मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी सकाळी आठ वाजता श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक अकरा या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पार पडली. मतमोजणीत अवर्ग उत्पादक सभासदांच्या गटातील दोन हजार तीनशे तेरा मतपत्रिका अवैध तर अवर्ग उत्पादक महिला गटातील आठशे अडतीस मतपत्रिका बाद ठरल्यात. निकाल ऐकण्यासाठी श्री दत्त ग्राहक भांडार परिसरात गणपतराव पाटील यांच्यासह श्री दत्त शेतकरी विकास पॅनलमधील उमेदवार, त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलची जसजशी मतांची आघाडी कळेल तसे कार्यकर्ते जल्लोष करीत होते. मोठ्या संख्येनं गणपतराव पाटील यांना विजयाबद्दल अभिनंदन करत होते. या निवडणुकीत सभासदांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्यावर विश्वास दाखवला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.